देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मिलादुन्नबी निमित्त शहरातील जामा मस्जिद प्रांगणात सकल मुस्लिम समाजाच्या वतीने शुक्रवार दिनांक 13 महारक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात 1430 महिला तरुणांनी रक्तदान करून शिबिरास जोरदार प्रतिसाद दिला. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा या महिन्यात जन्म असून त्यांचे औचित्य साधत सकल मुस्लिम समाजातील तरुणांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तपेढीचे कर्मचारी कमी असल्याने व रक्तदात्यांची संख्या जास्त असल्याने शिबिर सायंकाळी 9 वाजेपर्यंत सुरू होते. या शिबिरात एकूण 1430 तरुणांनी रक्तदान केले. या रक्तदात्यांमध्ये मुस्लिम रक्तदात्या महिलांची संख्या लक्षणीय असून जवळपास 150 महिलांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे या शिबिरात माजी आमदार विजय भांबळे, पृथ्वीराज भांबळे, गणेशराव काजळे, ॲडव्होकेट मनोज सारडा यांनी रक्तदान करून सामाजिक एकतेचा संदेश दिला. रक्त संकलित करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढी, जिंतूर ग्रामीण रुग्णालय, बोरी प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शहरातील सर्व खाजगी वैद्यकीय अधिकारी, रक्तपेढीचे कर्मचारी, सकल मुस्लिम समाजातील तरुणांनी परिश्रम घेतले. या दरम्यान शहरात भव्य रक्तदान शिबिर घेतले जात असल्याची माहिती मिळताच नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर, मौलाना जलील, मौलाना तजमुल, मौलाना शिराज, माजी नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख, उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे, नानासाहेब राऊत, प्रसादराव बुधवत, राजाभाऊ नागरे, परभणीचे सय्यद अब्दुल कादर, बाळासाहेब काजळे, बालाजी शिंदे सोसकर, बालाजी शिंदे माजी सैनिक, ॲडव्होकेट माधव दाभाडे, सुरेखा शेवाळे, लक्ष्मीकांत शेवाळे, लक्ष्मण बुधवंत आदींनी भेटी घेऊन रक्तदान शिबिर आयोजन तरुणांचे अभिनंदन केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.